हे दृश्य आपण पाहतोय. यशवंत किल्लेदार मनसेचे नेते थोड्याच वेळात अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याआधी त्यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. मुंबईमधील हे दृश्य, यशवंत किल्लेदार थोड्याच वेळात अर्ज भरतील, मात्र त्याआधी मनसैनिकांकडून मोठ्या उत्साहात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, 3 पर्यंतची मुदत आहे आणि उद्या या सगळ्या अर्जांची छाननी केली जाईल. मात्र त्याआधी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस असल्याने सगळ्याच उमेदवारांची लगबग सुरू आहे. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचा तपशील देतील. श्रेयस,
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो की आताच्या घटकेला दोनही पक्षाचे नेते म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे दिग्गज नेते यशवंत किल्लेदार असतील, दिवाकर रावते असतील आणि आपण बघू शकतो महेश सावंत आहेत.
यशवंत किल्लेदार असतील, दिवाकर रावते असतील आणि आपण बघू शकतो महेश सावंत आहेत, संदीप देशपांडे आहेत, साईनाथ दुर्गे आहेत, हे एकत्र येऊन आता त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज फॉर्म भरण्याचा दिवस आहे आणि आज फॉर्म भरण्यासाठी हे सगळी नेते मंडळी ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरची ही पहिली निवडणूक आणि त्या निवडणुकीचं चित्र आपण बघू शकतो. तर चित्र आपल्याला दिसतंय. प्रबोधनकार ठाकरे ह्यांना अभिवादन करून आता सुरुवात होते. यशवंत किल्लेदार हे जे इकडचे उमेदवार आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आशीर्वाद शिवसेनेचे दिग्गज नेते दिवाकर रावते यांनी दिलेला आहे. त्यासोबत महेश सावंत देखील आहे. ठाकरे बंधूंची युतीनंतर हे दोनही पक्ष एकत्र आता या रिंगणात उतरलेत आणि ते चित्र इकडे पाहायला मिळतंय. त्या पाठीशी आपण बघू शकतो तर साईनाथ दुर्गे सुद्धा आपल्याला दिसत आहेत, त्यासोबत संदीप देशपांडे सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन हा पूर्ण निवडणुकीला सामोरं जात आहेत. तोच आनंद आज इकडे दादरकरांना पाहायला मिळतोय आणि ते चित्र आपण इकडे पाहू शकतो. पुन्हा एकदा आपण बघूया, खऱ्या अर्थानं आज निवडणुकीचा फॉर्म भरायचा दिवस आहे आणि फॉर्म भरा दिवशी आता ही सगळी मंडळी इकडून निघालेली आहेत. प्रबोधनकार ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन केल्यानंतर आता ही सगळी मंडळी जी आहेत ती थेट सेना भवनाच्या दिशेने जाणार आहेत.
नक्कीच
सेना भवनात जे बाकी उमेदवार पण आहेत म्हणजे विशाखा राऊत देखील आहेत, ते सुद्धा एकत्र या सगळ्या रॅलीमध्ये दिसणार आहेत.
हो श्रेयस, आपण पाहतोय की आता मोठ्या उत्साहात ठाकरे बंधूंचे जे कार्यकर्ते आहेत, मनसैनिक आणि शिवसैनिक.